नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आंबी हळदीचं लोणचं भरणार आहे. आंबी हळद म्हटलं तर बहुगुणी अशी औषधी ही आंबी हळद असते. ज्याप्रमाणे आपण ह आपलं आलं असतं त्याचप्रमाणे आंबी हळद म्हणजे पिवळी हळद मार्केटमध्ये मिळते, त्याचप्रमाणे जी आपण खायची हळद भरतो त्याच पद्धतीने अशा दोन तीन प्रकारच्या अशा हळद येतात मार्केटमध्ये. आणि थंडीमध्ये विशेष म्हणजे हे आंबी हळदीचं लोणचं भरलं जातं आणि त्याच पद्धतीने मी लोणचं आज बनवणार आहे. अगदी घरगुती साहित्यात सोप्या पद्धतीने आणि चटकदार असं हे लोणचं रेडी होतं. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी मी जे काही साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तर घरगुती साहित्यामध्ये चटकदार असं हे लोणचं रेडी होतं आणि थंडीमध्ये आवर्जून खाल्लं जाणारं हे लोणचं आहे. बहुगुणी
शरीरासाठी औषधी असं हे लोणचं आहे.
तर जवळजवळ मी हा एक चमचा हळद घेतलेली आहे, जी घरगुती हळद येतेच. त्याचप्रमाणे दोन चमचे मी इथे मीठ घेतलेलं आहे. पाऊण कप आपली जी राई असते, जी आपण फोडणीसाठी राई देतो ती राई घेतलेली आहे. आणि तिखट घेतलेलं आहे जवळजवळ हे तीन चमचे तिखट मिरची पावडर घेतली आहे आणि दोन टेबलस्पून इतकं हिंग पावडर घेतली आहे आणि लिंबूचं रस घेतलेला आहे. लिंबूचा रस म्हटला तर दोन मोठे लिंबू घेतले, त्याचा रस काढून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणतील की लिंबूचा रसाचा कलर असा का आहे, तर जे आपल्याकडे मार्केटमध्ये गावठी लिंबू येतात त्या लिंबूचा मी रस घेतलेला आहे. तुम्ही पिवळं लिंबू आपल्याकडे जे मार्केटला असतं ते घेतलं तरीसुद्धा चालेल. त्याचं प्रमाण आहे ना, तर तुम्ही तीन लिंबू घ्या, कारण माझ्याकडे ना असे दोन मोठे लिंबू असे मी अशा पद्धतीचे हिरवेगार लिंबू येतात आपल्याला गावठी, त्याचा हा रस काढला, त्याच्यामुळे थोडासा कलर याचा चेंज आहे. त्याप्रमाणे मी इथे घेतली आहे आंबी हळद. आंबी हळद म्हटलं तर मी व्हिडिओ स्किप झाला आहे, मी आंबी हळद साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्याची सालं काढली आणि आंबी हळद ही खिचून घेतली आहे. खिचून घेतलं ना ह्याचं लोणचं आहे ना ते खूप छान लागते. तर मी जवळजवळ ह्या मापाच्या कपाने दोन कप मी इथे आंबी हळद घेतली आहे. एक कप आपण बाउलमध्ये घेतली आहे, त्याचप्रमाणे हा कप असा दोन कप घेतले आहे. दोन कपाच्या प्रमाणात हे सर्व मेजरमेंट जेवढं मी साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवलेलं आहे तेवढंच प्रमाण घ्या. त्याचप्रमाणे इथे मिरची पावडरचा मी उपयोग केला आहे. मिरची पावडर जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. तर चला आपण आता लोणचं घालायला सुरुवात करूया. अगदी सोप्या पद्धतीने आणि इन्स्टंट असं हे लोणचं आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला मी सांगू का, तर आत्ताच मी जसं आंबे हळदीचा लोणचाचा व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्या त्या व्हिडिओचा थोडासा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे त्याचा आवाज गेला. त्यामुळे बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं आहे की पुन्हा आंबे हळदीचं लोणचं पुन्हा दाखवा म्हणून. तर थोडंसं मी आता हे वेगळ्या पद्धतीने हे आंबे हळदीचं लोणचंचा व्हिडिओ बनवते. सेम आहे, वेगळं काही नाही आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवत अगदी चविष्ट असं हे लोणचं रेडी होते. सर्वप्रथम आपल्याला हे राईचे गोळे आहेत हे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी एक कढई घेतली आहे आणि आपल्याला थोडासा मीडियम गॅसवरच आपण हे राईचे गोळे आहेत हे भाजून घेणार आहोत.
आणि ह्या अगोदरसुद्धा मी आपल्या चॅनलवर जेव्हा राईचे गोळे ज्यावेळेस वापरलेत ना, बरेचसे असे व्हिडिओ मी बनवले आहेत, त्याच्यामध्ये राईचे गोळे जे रेडीमेड मिळतात ना ते राईचे गोळे वापरतात. आपण इथे अख्खी राई घेतली आहे आणि ती भाजून घेणार आहोत. ह्या अगोदरसुद्धा मी आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा लोणच्याच्या रेसिपी बनवल्यात आणि खूप छान छान अशा त्या टेस्टी लागतात आणि व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपीसुद्धा मी अपलोड केल्या. जर का आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. आणि लोणच्याच्या रेसिपी आहेत ना त्या बऱ्याचशा मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. म्हणजे आंब्याच्या गोड, आंबट, तिखट, त्याचप्रमाणे आंबी हळदीच्या, आलं मिरचीचं लोणचं असं आणि नुसत्या मिरचीचं सुद्धा लोणचं, अशा बऱ्याचशा व्हिडिओ बनवल्यात आणि खूप छान छान झालेल्या आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट्ससुद्धा मला छान म्हणजे रिप्लाय मिळालेला आहे आणि आतासुद्धा मिळाल्या म्हणून मी पुन्हा व्हिडिओ बनवते, थोडंसं वेगळं बनवते. आणि जे आंबी हळद आहे ना, जी लोणचं मी आज बनवणार आहे ते आंबी हळद माझ्या माहेरचीच म्हणजे माझ्या आईकडचीच आंबी हळद असते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ माझा आता तो स्किप झाला आणि ज्या पद्धतीने माझी आई भरते त्याच पद्धतीने मी आज हे लोणचं भरते. तर आता हे राई बघू शकता, ह्या थोड्याशा तडतडण्याचा आवाज येतो, इथपर्यंतच आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडासा कलर देखील इथे चेंज होतो तोपर्यंत मी इथे ह्या राई आहेत ह्या भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या राई मी भाजल्यानंतर पूर्ण आता हे थंड करणार आहे. थंड केल्यानंतर आपल्याला ह्याची जाडसर अशी मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. आता गॅस बंद करूया आणि पूर्ण ही राई आहे ही आपण थंड करून घेऊया. तर इथे ना राईचे गोळ्याची मी मिक्सरला जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. राईचे गोळे ना भाजताना सर्वात टीप महत्त्वाची, खूप असं भाजायचे नाही, नाही तर त्याचं कसं लो तुम्ही जास्त राई जर का करपवल्या ना तर त्याचा लोणच्याला ना कडवटपणा येतो, त्याच्यामुळे राईचे गोळे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि त्यानंतर जाडसर पावडर केली आहे. आपल्याला इथे तेलाची फोडणी द्यायची आहे. फोडणी म्हटलं तर आता जवळजवळ हे दोन कप मी इथे आंबी हळद घेतली होती, तर एक कपाच्या मापाने आपण तेल घेतले. तेल बऱ्यापैकी हे कडकडीत असं गरम करून घेतलं, थोडंसं थंड करून घेतलंय. आता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे, हिंग पावडर घालायची आहे. आता ह्यामध्ये सर्व हिंग पावडर घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हिंग पावडर घातल्यानंतर सर्वात टीपसुद्धा महत्त्वाची आहे की मी तुम्हाला सांगितलं तेल उकळत्या तेलामध्ये हिंग पावडर घालायची नाही आहे. ही थोडंसं तेल आहे ना हे आपल्याला थोडंसं ग थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. कारण हिंग पावडर करपली तर लोणच्याला करपण्याचा वास येतो. जो लोण म्हणजे हिंग पावडरचा जो सुवास असतो ना तो लोणच्यामध्ये उतरला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे तेल आहे हे गरम करून घ्यायचं आहे. आता चमच्याने एखाद मिनिटासाठी हे हिंग पावडर घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. घालायची आहे एक चमचा हळद. आता इथे मी हळदीचा वापर केलेला आहे. जर का तुम्ही इथे जर का पिवळी हळद असेल आणि मिक्स लोणचं भरायचं असेल तुम्हाला तर इथे ना मग हळद नाही घातली तरीसुद्धा चालते. आता हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि चमचा आहे ना तो सतत फिरवत राहायचा आहे, जेणेकरून ना हळद आहे ही व्यवस्थित तेलामध्ये मिक्स होते, म्हणजे करपत नाही. आणि हे तेल आहे हे थोडं थोडं थंड व्हायला सुरुवात देखील होतं. आंबी हळद आहे ना ही सर्व बाउलमध्ये मी काढून घेते. तेल आहे ना एकदम नॉर्मल असं झालं आहे. आता इथे ना आपल्याला जे आपण राईचे गोळे घेतले होते ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे.
आता इथे राईचे गोळे घातल्यानंतर इथे बऱ्यापैकी हे पुन्हा तेल आहे हे थोडंसं मी थंड करून घेतलं आहे आणि थंड केल्यानंतर इथे आपल्याला घालायची आहे मिरची पावडर, कारण एकदम ना गरम असताना सुद्धा मिरची पावडर तेलामध्ये घालायची नाही, कारण काय असतं मिरची पावडरचा कलर देखील चेंज होतो, म्हणजे थोडीशी मिरची पावडर करपली जाते आणि लोणच्याचा कलर आहे ना तो चेंज होतो. लोणचं हे कलरफुल असं वाटलं तर लोणचं आहे असं खायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा खूप छान वाटते. आता मी इथे अगोदर पण तुम्हाला सांगितलं आहे, मला माझ्या आवश्यकतेप्रमाणे मी इथे तिखट घातलेलं आहे, पण प्रमाण मी जेवढं दिलेलं आहे तेवढं परफेक्ट ठेवलं तरीसुद्धा चालेल, तुमचं लोणचं चांगलंच होणार आहे. पण काही काहींना कसं झणझणीतसुद्धा लोणचं लागतं, त्याच्यामुळे तुम्ही इथे मिरची पावडरचा वापर तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. म्हणजे बऱ्याच जणांना तिखटसुद्धा कमी लागतं, पण ह्या आंबे हळदीचं लोणचं आहे ना ते थोडंसं तिखट असेल ना तर अतिउत्तम, म्हणजे चवीला खूप छान लागतं. इथे ना बाऊल थोडासा माझा प्रमाण मी एक वाटीचं घेतलं होतं, त्यामुळे थोडं जास्तच झालेलं आहे आणि मी काही पुन्हा बाऊल वगैरे चेंज केला नाही आहे. आता हे पूर्ण आपल्याला ही फोडणी आहे ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया. आता ही फोडणी आहे ना मी पूर्ण थंड करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही आंबी हळदमध्ये घालून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये आपण मीठ घेतलं होतं ते घालूया आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना इथे तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. हाताने मिक्स केलं तर मस्त होतं एकजीव, पण मी चमच्यानेच मिक्स करून घेते. तिथे मी सर्व मिक्स करून घेतलं आणि तिथे लिंबूचा रस घालूया. जेवढा लिंबूचा तुम्ही रस घालतील ना तेवढं लोणचं आहे हे चटकदार असं बनतं. सर्व मिक्स करून घेते. हे थोड्या आपण एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे आणि पूर्ण हे थंड करून घ्यायचं आहे. आता लोणचं आहे बघू शकता, ह्याला बऱ्यापैकी मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे हे तेलाचं प्रमाण आहे हे परफेक्ट झालं आहे. पूर्ण मी लोणचं आहे हे थंड करून घेतलं आणि कलर बघू शकता इतका सुंदर आलेला आहे. आता हे आपण एका काचेच्या बरणीमध्ये लोणचं आहे हे सर्व भरून घेऊया.
लोणचं आहे हे पूर्ण मी थंड करून घेतलेलं आहे आणि बघू शकता लोणच्याला कलर आहे ना खूप सुंदर आला आहे. हे लोणचं तुम्ही डाळ भात सोबत सुद्धा खाऊ शकतात. इतकं चविष्ट असं हे लोणचं रेडी होतं. वर्षभर साठवणीचं हे लोणचं आहे, वर्षभर व्यवस्थित हे टिकून राहतं. आता इथे ना मी लोणच्याचं प्रमाण जे घेतलं होतं ते परफेक्ट आहे, पण थोडंसं ना इथे मला मीठ कमी जाणवतं, त्याच्यामुळे काय करायचं आपण लोणचं भरल्यानंतर थोडंसं खाऊन बघायचं, मीठ वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा मीठसुद्धा घालू शकता. तर आता मी थोडंसं इथे पुन्हा मीठ घालणार आहे. आता इथे पुन्हा आपल्याला मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी लोणचं भरण्यासाठी काचेची बरणी घेतलेली आहे. काचेची बरणी म्हटलं तर मी स्वच्छ घासून त्याचप्रमाणे पुसून उन्हामध्ये सुकत घातली होती आणि अशा बरणीमध्येच आपल्याला लोणचं भरायचं आहे. म्हणजे वर्षभर हे काचेच्या बरणीमध्ये लोणचं टिकून राहतं, बिलकुल खराब होत नाही किंवा बुरशी देखील येत नाही आणि इतकं चविष्ट असं हे लोणचं रेडी होते.
लोणचं बघता तुमच्या देखील तोंडाला पाणी आलं असेल, इतकं लोणचं हे चटकदार बनतं. चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी आमच्याकडे ना इतकं हे लोणचं आवडतं की दरवर्षी मी थंडीमध्ये हे आवर्जून लोणचं भरते आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये हे लोणचं तयार होते. इथे जास्त कुठलंही साहित्य लागत नाही. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला बहुगुणी औषधी असं आंबी हळदीचं लोणचं भरून दाखवलं आहे. अगदी दोन काचेच्या बॉटल असं लोणचं भरून झालेलं आहे. एक छोटी बॉटल तुम्ही बघू शकता आणि एक मोठी अशी काचेची बॉटल लोणचं रेडी झालं आहे आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतं. इतकं छान असं लोणचं रेडी झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी आवडली तर एक लाईक आणि हाईपचं बटन दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे भरपूर हा व्हिडिओ आहे हा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आंबी हळदीचं लोणचं कसं भरतात ते माहिती मिळेल. आणि जर का काही भागामध्ये ही आंबी हळद मिळत नसेल तर तुम्ही कुठल्या भागामधून हा व्हिडिओ बघतात ते सुद्धा मला कळवा, म्हणजे मला नक्कीच माहिती मिळेल की तुमच्या भागामध्ये ही आंबी हळद मिळते की नाही मिळत ते सुद्धा. आणि अशा छान छान तुम्हाला जर का व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशा भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.